आमवाताच्या रुग्णांसाठी म्हणजेच आर्थरायटिसच्या रुग्णांसाठी असे 10 पदार्थ जे की ते त्यांच्या नित्य आहारामध्ये सेवन करू शकतात आणि त्यामुळे त्यांचा त्रास हा आटोक्यात राहू शकतो, कमी होऊ शकतो. पहिलं म्हणजे गरम पाणी. एकतर गरम पाणी थंडीचे दिवस असेल किंवा पावसाळा असेल तर कोमट अवस्थेत पिऊ शकतात किंवा मग उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये उकळून थंड झालेल्या पाण्याच्या स्वरूपात सुद्धा हे घेतलं जाऊ शकतं. दुसरा जो पदार्थ आहे तो म्हणजेच धनेजिऱ्याची काढा जो आहे तो, धनेजिऱ्याचा काढा जो आहे तो सुद्धा एक पाचक म्हणून काम करताना दिसतो आणि शरीरातील वातनाशक काम करताना दिसतो. तिसरं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे हळद. हळद ही शोथनाशक आहे. बऱ्याचदा आमवाताच्या रुग्णांमध्ये सांध्यांवरती सूज असते, त्यामुळे नियमित स्वरूपात अर्धा चमचा हळद कुठल्याही स्वरूपामध्ये म्हणजे पाण्यातून, दुधातून किंवा मग जेवणामधून जरी तुम्ही खाल्लीत तरी सुद्धा ती शरीरावरील सूज उतरायला तुम्हाला मदत करते. पुढचा जो पदार्थ आहे तो आहे सुंठ. सुंठ ही एक पाचन स्वरूपात काम करते आणि आमवाताच्या पेशंटमध्ये बऱ्याचदा पाचनाची आवश्यकता असते, अग्निमंद असतो आणि आम म्हणजे जे टॉक्झिन साठलेले आहेत त्यांचं पाचन करण्यासाठी ही सुंठ खूप चांगल्या प्रकारे मदत करते. पुन्हा एकदा ही सुंठ अर्धा चमचा स्वरूपात तुम्ही पाण्यातून, दुधातून किंवा मग जेवणातून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे जो रोजच्या जेवणात तुम्ही वापरू शकता तो म्हणजे लसूण. लसूणाच्या 2 ते 3 पाकळ्या जेवणासोबत वरणातून किंवा मग तुम्हाला जमत असेल तर तुम्ही थोडीशी तेलावरती परतून अशाच खाऊ सुद्धा शकता. तर त्यांनी सुद्धा पाचनाचं, आमवातातील वाताचं शमन होण्यासाठी लसणाने खूप छान उपयोग होताना दिसतो. त्यानंतर पुढचं जे आहे ते आहे मेथीदाणे. तर वात शमन होण्यासाठी मेथीदाण्यांचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो, सूज कमी होण्यासाठी सुद्धा यांचा उपयोग होतो. तर मेथीदाणे रात्री भिजत घालून सकाळी उपाशीपोटी किंवा मग त्याचा काढा करून तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा जो इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे तिळाचं तेल आणि शेवटी एरंड तेल. तर एरंड तेल हे जे आहे हे आमवाताच्या रुग्णांसाठी सगळ्यात उपयुक्त असं औषध आहे. हे एकटं औषधसुद्धा तुमचा Amvaat बऱ्यापैकी कंट्रोल करू शकतो, बऱ्यापैकी तुमचा त्रास कमी करू शकतो. त्यामुळे नित्य नियमाने ह्या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या तुमच्या आहारामध्ये असणं हे तुमचे त्रास कमी करण्यासाठी खूप उपयोगी ठरू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की आणखी असे कुठले Ayurvedic टॉपिक आहेत ज्याच्यावरची तुम्हाला Ayurvedic माहिती ऐकायला आवडेल. धन्यवाद.